सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचे 50 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. श्री आणि ऋतूला सत्य समजलं आणि ते दोघेही खूप मोठा धक्का बसून गोकुळच्या बाहेर पडले. अमितनं त्यांना घरी नेलं आणि मुग्धा त्यांना समजावून सांगत होती. पाठीमागे वंदनासुद्धा आली. तिने ती सगळी चांडाळ चौकडी बघितली आणि तिला सगळं कळलं. ज्या अर्थी कृष्णा श्रीचा मुलगा नाही आणि तो शेखरचा आहे, त्या अर्थी कान्हा श्रीचा मुलगा आहे. आणि हे पूर्ण सत्य माहीत असलेली एकमेव व्यक्ती होती वंदना. श्री, ऋतू तिचा फोन उचलत नव्हते. कान्हाचा सुद्धा फोन लागत नव्हता आणि आता काय करावं तिला कळेना. आणि ती आता पुन्हा गोकुळमध्ये गेलीच नाही. जर तिला तिथं बघितलं तर शेखर किंवा रश्मीने तर नक्कीच कान्हा श्रीचा मुलगा आहे हे त्यांनी ओळखलं असतं आणि कान्हाला संपवायला सुद्धा त्यांनी मागे पुढे बघितलं नसतं. म्हणून वंदना बाहेरच थांबायला लागली. मग इथे सई आणि कान्हा बर्फाच्या पहाडीवर गेले होते आणि तिथं कान्हाचा मोबाईल पडला आणि बर्फामध्येच मोबाईल गायब झाला. कान्हाला फार वाईट वाटलं. तो म्हणाला, सई अगं खूप महत्त्वाचे कॉन्टॅक्ट होते त्याच्यामध्ये, आता काय करू? आणि तो खूप अस्वस्थ झाला. बेडरूममध्ये येऊन खूप विचार करायला लागला. आणि सई म्हणाली, कान्हा दुसरा फोन नंबर घे आणि पुन्हा कॉन्टॅक्ट घे, सिम्पल, इतकं काय टेन्शन घेतो. कान्हा म्हणाला, आगाऊ ते तू नको मला सांगू. अगं पण बाकीच्या कॉन्टॅक्टचं काय, ऑफिससाठी महत्त्वाचे होते. मग तिनं त्याला जवळ बसवला आणि तिच्या नेहमीच्या थोड्या वेगळ्या विचारसरणीनं त्याला समजावत म्हणाली, आधी मला सांग तुझ्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय, तुझी आई, साहेब की बिझनेस? आणि तो म्हणाला, आई आणि साहेब आणि तू. ती हसली आणि म्हणाली, मी तर त्या ऑप्शनमध्ये नव्हते. आणि तो तिचं नाक पकडून म्हणाला, माहीत आहे, पण मला इथून पुढे तू माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेस, समजलं? आणि तू माझ्यासाठी एक ऑप्शन नाहीस, माझी पूर्ण लाईफ आहेस. आणि मग ती म्हणाली, मग झालं तर तुझ्या आईचा नंबर तुझ्याकडे आहे जो माझ्याकडून तू घेऊ शकतो, साहेबांचा सुद्धा आहे, मग त्यांच्याकडून तुला ऑफिसचे सगळे कॉन्टॅक्ट मिळतील, मग कशाला टेन्शन घेतो? तो म्हणाला, अगं पण आपल्याला फोन करत असतील सगळे आणि माझा फोन नाही लागला तर काय म्हणतील? ती म्हणाली, ओके, माझ्या फोनवरून फोन कर सगळ्याला. आणि कान्हा म्हणाला, नको.
आता आपण ना त्यांना जाऊन एकदम सरप्राईज देऊया आणि चल आता सगळ्यांसाठी खरेदी करू, असं म्हणून ते दोघेही खरेदीला गेले. सई सगळ्यांसाठी काहीतरी घेत होती आणि कान्हा मात्र असं काहीतरी शोधत होता, श्री, ऋतू आणि वंदनासाठी जे खूप स्पेशल असेल. त्याला तर एक लाकडामध्ये कोरलेली मूर्ती दिसली. वडिलांच्या खांद्यावर बसलेला छोटा मुलगा. त्या मुलानं त्याच्या वडिलांच्या गळ्याभोवती पाठीमागून मिठी टाकली होती आणि त्या वडिलांनी त्या मुलाला पाठीवर घेतलं होतं. शिवाय त्याची तुटलेली चप्पलसुद्धा वडिलांच्याच हातात होती. ती मूर्ती बघून कान्हाचे डोळे भरून आले. आई वडील आपल्या मुलांसाठी किती काय काय करतात नाही का? त्यांच्यावर मायेची पाखर घालतात आणि स्वतः मात्र उन्हात राहतात, स्वतः उपाशी राहतात आणि त्यांचं पोट भरतात. त्याला वंदनाने त्याच्यासाठी सोसलेले कष्ट आठवायला लागले. तिला ऊन लागायचं, पण तिचा पदर मात्र कान्हाच्या डोक्यावर असायचा. आणि त्याला सगळ्यांची सगळ्यांची आता खूप आठवण यायला लागली. त्या मूर्तीकडे पुन्हा बघायला लागला आणि खूप खूप सुंदर आणि इमोशनल अशी मूर्ती होती ती. आणि त्याकडे जो मनापासून बघायला लागेल त्यालाच त्यातला अर्थ कळणार होता. मग सई आता एक सुंदर फ्रेम घेऊन आली आणि म्हणाली, कान्हा हे बघ, छान आहे ना? कधीतरी आपण आता आपलं घर झाल्यानंतर गोकुळमधून बाहेर जाणार आहोत की नाही, तेव्हा मी मॅडम आणि साहेबांसोबत आपला फोटो घेणार आणि ह्या फ्रेममध्ये लावणार. आणि तू काय घेतलं बघू? त्यानं ती मूर्ती दाखवली आणि म्हणाला, सई, माझे वडील मला कधीच भेटले नाहीत. एकदा भेटले आणि त्यांनी माझं अस्तित्वच नाकारलं. सई म्हणाली, म्हणजे असं कसं, नक्की काय? कान्हा म्हणाला, तो माणूस 25 वर्षापूर्वी तुरुंगात गेला होता. तेव्हाच माझी आई गरोदर राहिली त्याच्यापासून. तो आत्ता आला आणि मला भेटला. तर DNA taste केली त्यानं नकळतच आणि आमचे DNA match नाही झाले आणि तो आईवर घाणेरडे आरोप करू लागला आणि मी त्याला ठणकावून सांगितलं की तू सुद्धा माझा बाप नाही, पण माझी आई माझीच आहे. ज्या आईनं इतकं कष्ट घेऊन मला वाढवलं त्याची निशाणी म्हणून तो तिच्यावर संशय घेतो, मग मी कसं सहन करू सई? आणि मीच त्याला ठणकावून सांगितलं, तुम्ही काय माझा मुलगा म्हणून अस्तित्व नाकारता, बाप म्हणून मीच तुमचं अस्तित्व नाकारतो. सई म्हणाली, बापरे कान्हा, असं झालं का? मग तरी पण तू ही मूर्ती का घेतोस? कान्हा आता हसला आणि म्हणाला, बाप माणसासाठी. मला बाप नाही भेटला म्हणून काय झालं? माझं आयुष्य सावरणारा, मला योग्य मार्गावर चालायला लावणारा बाप माणूस भेटला आणि त्यांच्यासाठी मी हे घेतलं. सई म्हणाली, आणि आईसाठी काय घेतलं? आणि त्यानं वाकडं तोंड केलं आणि मला सॉरी, सगळे पैसे यातच संपले. ए आगाऊ, नेहमीसारखे उसने दे ना. आणि ती म्हणाली, उसने काय मागतोस?
आता माझं सगळं तुझंच आहे, घे. मग वंदनासाठी सुद्धा थोडीशी खरेदी केली आणि पॅकिंग करून निघाले. आणि वंदना आता कुठे जायचं म्हणून मंदिरात जाऊन बसली. आणि मग दुसऱ्या दिवशी श्री घरीच होता. ऑफिसला जाण्यासाठी त्याचे पाय ओढ घ्यायचे. रोजची सवय होती ना ऑफिसला जायची, आणि आज अचानक आपण तिथं जाणारच नाही आणि ती कंपनी आपली नाहीच, हा धक्का त्याच्यासाठी मोठा होता. आणि श्री ऑफिसला गेला रोजच्यासारखा, तर तिथेसुद्धा कृष्णानं त्याची माणसं ठेवली होती. आणि श्रीला गेटमधल्या वॉचमॅननं अडवलं आणि म्हणाला, सॉरी सर, पण तुम्ही आत नाही जाऊ शकत. सर, आम्हाला खूप वाईट वाटतं की कृष्णा सरांनी अशी ऑर्डर का दिली, पण साहेब तुम्ही समजू शकता ना, तुम्हाला आत सोडलं तर आमची नोकरी जाऊ शकते. श्रीनं आता बाहेरूनच त्याची ती भव्य दिव्य ऑफिसची बिल्डिंग बघितली. ते ऑफिस उभा करताना त्याला होणारा त्रास, कष्ट त्याला आठवलं आणि त्याच्या डोळ्यात पाणी आलं. माझ्या काही पर्सनल गोष्टी आहेत आतमध्ये, त्या हव्या होत्या असं तो त्याला म्हणाला, कारण कृष्णा त्या सगळ्या कचऱ्यात फेकून देणार असं त्याला माहीत होतं. आणि श्री वॉचमॅनला म्हणाला, मी माझ्या वस्तू घेऊ शकतो का? तो म्हणाला, सॉरी सर, इथून एकही गोष्ट हलवण्याची परमिशन नाही, आम्ही तुम्हाला आत सोडण्याची सुद्धा परमिशन नाही. आणि कृष्णा साहेब अजून आले नाहीत, ते उद्या येतील, मग मी तुम्हाला कळवतो, त्यांची परमिशन घेऊन तुम्ही आत जाऊ शकता. श्रीला आता फार वाईट वाटलं. तो माघारी फिरला. आतापर्यंत सगळ्यांना कळलं होतं की श्रीचं ऑफिस, हॉटेल सगळंच्या सगळं कृष्णानं बळकावलं आहे. निरंजनला सुद्धा कळलं होतं आणि सगळेच त्याला कॉन्टॅक्ट करत होते. पण श्री मात्र कोणाचाही फोन घेत नव्हता. तो पुन्हा जड पावलांनी घरी गेला आणि ऋतू धावतच दरवाजात गेली आणि म्हणाली, श्री, आपला मुलगा भेटला का? बोला ना श्री, तुम्ही त्याला शोधलं का? आणि अमित कुठे आहेत? नील भाऊजी कुठे आहेत? श्री आता गप्प होता. दर 10 मिनिटाला ऋतू विचारायची की श्री आपला मुलगा भेटला का? आता कुठे भेटणार होता तो? त्याचा ठाऊ ठिकाणा नव्हताच तर कुठे भेटणार आणि त्याला कुठे शोधायचं? अमिषा ऋतूला दिलासा देत म्हणाली, ऋतू सापडेल, तुझा मुलगा सापडेल, तू काळजी करू नकोस. आणि ऋतू रडायला लागली. कुठे सापडेल, कसा सापडेल, तो कसा दिसतो हेही माहीत नाही, मग कसा सापडेल अमिषा तो, असं म्हणून ती अमिषाच्या गळ्यात पडून रडत होती. आणि आता सई आणि कान्हा सगळ्यांना सरप्राईज देण्यासाठी एअरपोर्टवरून आले. निरंजनसुद्धा इतका टेन्शनमध्ये होता की त्याला त्या दोघांना पिकअप करायला गाडीसुद्धा पाठवायचं भान राहिलं नाही. ते दोघे टॅक्सी करून दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी गोकुळमध्ये आले आणि त्याचवेळी वॉचमन कान्हाला म्हणाला, कान्हा, सई, आता तुम्ही इथे राहू शकत नाही, तुम्ही इथूनच परत जा, अशी ऑर्डर आहे. तसे ते दोघेही चक्रावले आणि म्हणाले, काय मस्करी करताय का काका तुम्ही? आज एप्रिल फूलसुद्धा नाही. सई म्हणाली, काका मला माहीत आहे तुमच्यासाठी काय आणलंय, हेच विचारणार आहात ना? तर हे बघा, तुमच्यासाठी सुद्धा मी एक किचन आणलं आहे, हे घ्या आणि आता तरी सोडा. आता अशी सई लहानपणीसुद्धा या काकांना अशीच करायची. हे काका मुद्दाम तिला अडवायचे आत येताना गेटमध्येच. आणि तिचा बर्थडे वगैरे असला ना तर ते म्हणायचे, सई तुझ्या बर्थडेला तू मला बोलावलं नाही, मला चॉकलेटही दिलं नाही, मग मी तुला आत्ता आत सोडणार नाही, असं म्हणायचे. तेव्हा सई त्यांना चॉकलेट द्यायची बर्थडेचं आणि आतमध्ये जायची. असंच आत्ताही तिनं केलं आणि त्या वॉचमॅनच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलं. आणि कान्हा म्हणाला, नक्कीच मॅटर सिरियस आहे. आणि तो जबरदस्ती आत गेला. तर आउट हाऊसला कुलूप होतं आणि मग तो गोकुळमध्ये गेला आणि तिथं त्याला कृष्णा कुणाशी तरी फोनवर बोलताना दिसत होता. आणि तो म्हणत होता की ऑफिससाठी माझं नाव घ्यायचं आणि हॉटेललासुद्धा माझ्याच नावाची पाटी पाहिजे आणि जो मल्टिपल मोठा हॉल आहे ना मल्टिपल यूजचा, तो ना तिथंसुद्धा माझंच नाव द्या आणि लक्षात ठेवा, नावाच्या पाट्या एकदम पॉश असल्या पाहिजेत, श्री पंडितचं नाव कुठेच दिसता कामा नये. आणि आता रश्मिकासुद्धा म्हणाली, क्रिश तू सगळीकडे तुझंच नाव लावशील का? माझंही नाव दे ना कुठेतरी. आणि कृष्णा म्हणाला, श्री पंडितचा मुलगा तू आहे की मी? आणि रश्मिका म्हणाली, खोटा खोटा, पण क्रिश आपण जरा जास्तच कृतघ्न वागलो का त्यांच्यासोबत, असं नाही का वाटत? आता ते कुठे गेले असतील रे, कुठे धक्के खात असतील काय माहीत. आणि कृष्णा म्हणाला, खाऊ दे मरू दे, मला लहानपणापासून खूप त्रास दिला आहे त्यांनी आणि एखाद्या ट्रक खाली येऊन मेले तरी हरकत नाही. आणि आता ते सगळं तर आपलं झालं आहे, मग काळजी कशाला करायची, ते जगो किंवा मरो, असं कृष्णा म्हणाला. आणि कान्हाला खूप राग आला आणि त्यानं रागात येऊन कृष्णाची कॉलर पकडली आणि त्याला दोन फटकेसुद्धा दिले. तशी सईसुद्धा आली आणि रश्मिका त्या दोघांना सोडवत होती. आता शेखर रश्मी तिथं नव्हतेच. रश्मिका म्हणाली, कान्हा पटकन क्रिशची कॉलर सोड, नाहीतर बघच वॉचमॅनला बोलवून तुला इथून धक्के हकलून मारून हकलून देईन.
तरीही कान्हा कृष्णाला सोडतच नव्हता. त्याला फार राग आला होता तो ऋतू आणि श्रीविषयी असं बोलला म्हणून. त्यानं आणखीन 2-3 कानामागे लावल्या आणि सई म्हणाली, कान्हा सोड त्याला. कान्हानं त्याला सोडलं आणि म्हणाला, बोल मॅडम आणि साहेब आणि माझी आई कुठे आहेत? कृष्णानं आता सिक्युरिटी बोलावली आणि म्हणाला, या भिकाऱ्याला आणि त्याच्या बायकोला घराच्या बाहेर हाकला. आणि सई म्हणाली, काय संबंध? तुम्ही घराचे मालक नाही, समजलं? आम्ही इथून जाणार नाही साहेब आणि मॅडमशी बोलल्याशिवाय. रश्मिका आता हसली आणि सईला म्हणाली, तुला आता सगळं सांगत बसण्याची आम्हाला गरज वाटत नाही. इतकं मात्र लक्षात ठेव, आता ही सगळी प्रॉपर्टी अगदी गाड्यांसहित आमची झाली आहे. तुझ्या श्री साहेबांनी स्वतः सगळं कृष्णाच्या नावे केलं आहे आणि आता ते सुद्धा इथे राहत नाहीत. आणि हे ऐकून सईला धक्का बसला. कान्हा म्हणाला, पण आता तू काय म्हणत होतीस, खोटे खोटे आईबाप म्हणजे? आणि कृष्णा म्हणाला, म्हणजे ते त्यांना जाऊन विचार, आता निघ. आणि तुझी आईसुद्धा कालपासूनच गायब आहे, चल पळ इथून. सिक्युरिटी आता याला हाकलून द्या, असं तो म्हणाला. आणि सिक्युरिटीनं आता कान्हाजवळ आला आणि हात जोडून म्हणाला, कान्हा प्लीज बाहेर चल. सई आणि कान्हा आल्या पावली बाहेर निघाले. आणि कुठे आहे श्री, कुठे आहे ऋतू, वंदना, त्याला कळत नव्हतं. सईनं आता वंदनाचा फोन लावला. तिचा फोन डिस्चार्ज झाला होता. 2 दिवस झालं चार्जिंग नव्हता. तिनं श्रीचा ऋतूचा फोन लावला तर ते फोनच घेत नव्हते. त्यांचं तर लक्ष फोनकडे नव्हतंच. कान्हा आता रडायला लागला. आणि कुठे असतील हे सगळे सई, हे काय होऊन बसलं? बघ, तुला म्हणालो होतो ना, मी इथून गेलो की काहीतरी मागे घडणारच, म्हणून मला इथून जाऊ वाटत नव्हतं. सतत वाटायचं की काहीतरी होईल, अशुभ घडणार आहे मी इथे नसल्यावर. आणि बघ, साहेब आणि मॅडम बेघर झाले आणि आई कुठे आहे तिचाही पत्ता नाही. सई, आता आपण काय करायचं? या सगळ्यांना एकत्र कसं आणायचं? कृष्णा इतका नीच असेल असं वाटलं नव्हतं. सईनं आता निरंजनला फोन केला आणि म्हणाली, बाबा आम्ही घरी आलोय आणि हे काय विचित्र ऐकायला मिळतं, आम्हाला गोकुळमध्ये राहू देत नाहीत. आणि निरंजन म्हणाला, सई बेटा, तू कान्हा माझ्याकडे या, मी गाडी पाठवतो. मग गाडीतून बसून ते दोघे निरंजनच्या घरी गेले. कान्हा हॉलमध्ये डोकं पकडून बसला होता. आणि हे सगळं काय आहे हे सईनं विचारलं. आणि निरंजन म्हणाला की श्रीची पहिली बायको रश्मी, तिने फार लहानपणी म्हणजे जेव्हा श्रीचा मुलगा आणि तिच्या भावाचा मुलगा जन्मला तेव्हा श्रीचा बदला घेण्यासाठी मुलांची अदलाबदल केली. आणि तेव्हापासून श्रीचा मुलगा नसलेला कृष्णाला वाढवतोय आणि श्रीचा मुलगा कुठे वाढतोय कुणास ठाऊक. आणि कशाप्रकारे त्यानं सगळी संपत्ती नावावर करून घेतली हे सुद्धा सांगितलं. आणि कान्हाला ते सगळं ऐकून जबरदस्त धक्का बसला.
इतका पाताळयंत्री असेल कृष्णा असं त्याला वाटलं नव्हतं. जन्मदाता बाप नसला म्हणून काय झालं, किती लाडात सांभाळलं होतं त्याला, तरीही तो असा वागला. त्याची श्री ऋतूविषयी भाषा तर त्यानं ऐकलीच होती मघाशी. आणि कान्हा म्हणाला, पण साहेब, आता श्री साहेब आणि मॅडम कुठे आहेत? निरंजन म्हणाला, मुग्धाच्या घरी. आणि हे ऐकून कान्हाला बरं वाटलं, निदान ते सेफ आहेत असं वाटलं. आणि त्याची आई वंदना कुठे आहे हे मात्र त्याला कळेना. ती रात्र कान्हाची खूप तळमळत गेली. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा श्री ऑफिसमध्ये आला त्याच्या वस्तू घेण्यासाठी. आज त्याने बघितलं की ऑफिसच्या नावाची पाटी बदलली आहे. त्यानं सिक्युरिटीला विचारलं, मला आत जाऊ द्या, माझं साहित्य घ्यायचं आहे. सिक्युरिटीनं कृष्णाला विचारलं तर कृष्णा श्रीच्या खुर्चीत ऐटीत बसला होता. आणि कृष्णा म्हणाला, त्यांना आत येऊ देऊ नका, मी घेऊन येतो त्यांचं सामान. आणि तिथंच असलेलं श्रीचं साहित्य, त्याची एक महत्त्वाची डायरी, ऋतू, मुग्धा आणि त्याचा फोटो कृष्णानं घेऊन आला. आणि उभा राहिलेल्या श्रीला बघून तुच्छतेनं हसला. आणि त्यानं ती फोटो फ्रेम श्रीच्या अंगावर भिरकावली आणि ती फुटणारच होती म्हणून श्री ती फ्रेम झेलण्यासाठी धावला, पण ती फ्रेम त्याच्या हातात येता येता राहणारच होती, पडणारच होती. आणि ती पडणार आणि श्रीसुद्धा पडणार इतक्यात कुणीतरी श्रीलासुद्धा पकडलं आणि एका हातात ती फ्रेमसुद्धा सावरली. आणि श्री तर घाबरलाच होता स्वतःलाच पडताना बघून. आणि कोणी सावरलं म्हणून त्यानं बघितलं तर तो कान्हा होता, ज्यानं ती फ्रेम आणि श्री दोघांना सावरलं. श्रीनं कान्हाकडे बघितलं आणि त्याला फार बरं वाटलं. आणि कृष्णा मस्तीत म्हणाला, बरं झालं आलास, आता यांना इथनं घेऊन जा आणि पुन्हा इकडे येऊ नका, नाही तर दोघांना पोलिसांच्या ताब्यात येईन जबरदस्ती इथे आलात तर. कान्हानं आता ती डायरी आणि फ्रेम श्रीच्या हातात दिली आणि कृष्णाकडे आला आणि म्हणाला, खूप उलट्या काळजाचा आहेस तू, मला सगळं सत्य समजलं, पण तुझ्यामध्ये तुझ्या जन्मदात्याप्रमाणे जराही माणुसकी शिल्लक नाही. त्यांनी तुला आजपर्यंत इतका लाडात सांभाळला, सगळं दिलं, त्याची थोडी परतफेड म्हणून तू त्यांना नीट बोलू शकला असता, पण तुझ्याकडून चांगुलपणाची अपेक्षा करायची नाही हे कळलंय मला. चला साहेब, इथं थांबायची गरज नाही, मी आहे तुमच्यासोबत कायम. आणि कृष्णासुद्धा म्हणाला, जा जा सिक्युरिटी, गेट लावून घ्या आणि पुन्हा अशा भिकारी लोकांना आतमध्ये घेतलं तर तुमची नोकरी जाईल असं समजा. मग श्री कान्हा बाहेर पडले. श्री काहीच बोलत नव्हता आणि कान्हानं त्यांना ते नेहमी जिथे चहा प्यायचे त्या टपरीवर घेऊन गेला आणि म्हणाला, साहेब बोला, तुमच्या मनात जे काही आहे ते बोलून रिकामे व्हा. श्रीला आता खूप रडायला आलं. ऋतूसमोर तो मोकळेपणानं रडू शकत नव्हता, कारण तिलाच सावरायचं काम त्याच्याकडे होतं.
आणि कान्हाला बघितलं आणि श्रीचा बांध सुटला आणि तो कान्हाच्या गळ्यात पडून खूप खूप रडला. कान्हाला सुद्धा खूप रडू आलं. कोणत्या शब्दात त्याचं सांत्वन करू हे त्याला कळत नव्हतं. श्री काहीच बोलत नव्हता आणि कान्हा त्याला म्हणाला, काही बोलू पण नका साहेब, तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचतात. श्रीनं त्याच्याकडे बघितलं आणि कान्हा म्हणाला, हो साहेब, नक्कीच त्या भावना विधात्यापर्यंत सुद्धा पोहोचणार आणि मी तुमच्यासाठी काय आणलंय बघा, असं म्हणून ती बाप मुलाची मूर्ती त्याला दिली आणि म्हणाला, तुमचा मुलगा नक्की भेटणार. कान्हा बोलला की खरं होतं ना, मग माझ्यावर विश्वास ठेवा. आणि ते ऐकून श्रीला पुन्हा रडू आलं. त्याच्या डोळ्यातून अश्रू गळायचे आणि कान्हा पुसायचा, पुन्हा अश्रू गळायचे, पुन्हा कान्हा पुसायचा. आणि असं करता करता कान्हाच्या सुद्धा डोळ्याला पुन्हा धार लागत होती, कारण आज त्याचा देव खूप रडत होता आणि त्याचाही थोडा पाझर कान्हाला फुटत होता. मग काही वेळाने कान्हानं दोन कडक चहा घेतले. पैसे तो द्यायला लागला. नेहमीप्रमाणे श्री म्हणाला, कान्हा मी पैसे देणार, तू नाही. मग कान्हानं खिशातला हात बाजूला काढला. श्री पैसे द्यायला लागला तर तो चहावाला म्हणाला, राहू दे साहेब, नको पैसे, तुम्ही खूप मदत केली आहे मला आणि तुमची हालत बघून मला वाईट वाटलं. श्री म्हणाला, का वाईट वाटतं? जर मला वाईट वाटत नाही तर तुम्हाला का वाईट वाटतं? फिनिक्स पक्षी माहीत आहे ना, जेव्हा सगळं काही जळून राख होतं तेव्हा तिथलीच मूठभर राख नखांमध्ये घेऊन तो फिनिक्स पक्षी उंच भरारी मारतो आणि नवीन साम्राज्य निर्माण करतो. तसा मी उभा राहणार पुन्हा एकदा. चल पैसे घे, असं म्हणून श्रीनं त्याला पैसे दिले. दोघेही टॅक्सीतून निघाले. आता वंदना बाहेर आली होती मंदिरातून. तिला वाटलं की कान्हा आला असेल आता, आपण गोकुळमध्ये जाऊन बघावं लांबूनच, म्हणून ती बाहेर आली होती. पण तिनं श्री आणि कान्हाला दोघांनाही टॅक्सीतून जाताना बघितलं आणि ती हाका मारायला लागली. इतक्यात शेखर रश्मीसुद्धा तिथून निघालेच होते आणि रश्मी म्हणाली, शेखर तिलाच माहीत आहे ना श्रीचा मुलगा कुठे आहे, तर हिला पकड पहिली. हिनं आयुष्यभर सांगता कामा नये की श्रीचा मुलगा कुठे आहे. त्याची संपत्ती तर गेलीच, पण त्याला मुलगाही नको मिळायला. तडफडताना बघायचं आहे मला. आणि आता सिग्नल लागला. कान्हा श्रीची टॅक्सी थांबली. वंदना तिथपर्यंत पळत निघाली. इतक्यात मध्येच शेखरनं गाडी घातली आणि वंदनाला गाडीमध्ये ओढलं. तिचं तोंड बांधलं, डोळेही बांधले आणि वंदनाला एका अंधाऱ्या खोलीत ठेवलं. आणि आता रश्मी हसायला लागली, कारण आता हे सगळं सत्य फक्त सांगणारी वंदना होती आणि तीच जेरबंद होती. मग श्रीला आता कसं कळेल की त्याचा मुलगा कोण आहे? मग इकडे श्री आणि कान्हा पुन्हा मुग्धाच्या घरी आले. जसा दरवाजा उघडला तसं ऋतूनं पुन्हा विचारलं, श्री आपला मुलगा भेटला का?
श्री हसून म्हणाला, मुलगा नाही भेटला पण कान्हा भेटला. कान्हाला बघून ऋतूला खूप रडायला आलं. मग थोड्या वेळानं अमितसुद्धा आला. ऋतूनं त्यालाही तसंच विचारलं. त्याच्याकडूनही काहीच उत्तर मिळालं नाही. सगळेच काळजीत होते. श्री आणि ऋतूला बरं वाटावं म्हणून कान्हा थोडा वेळ थांबला आणि पुन्हा गेला. आणि संध्याकाळी मुग्धासोबत बोलताना तिच्या तोंडातून अमितला बऱ्याच गोष्टी समजल्या. आता नेहमी तोच तोच विषय चालायचा मुग्धाच्या तोंडातून आणि त्याचं विचारचक्र सुरू झालं. मुग्धा श्री, कृष्णा, कान्हा यांच्याविषयी लहानपणापासून काय काय घडायचं त्या आठवणी काढून बोलायची आणि रडायची. आणि कान्हा आणि श्रीच्या सवयी एकसारख्या, स्वभाव एकसारखे, पण कृष्णाची सवय कधीच एकसारखी नव्हती असं मुग्धा म्हणाली. आणि बघा ना कसं झालं. मग त्यानं दुसऱ्या दिवशीच कोणाला तरी फोन केला आणि तो मुग्धाला सुद्धा म्हणाला, मला वाटतं की लवकरच सगळं ठीक होणार मुग्धा, तू काळजी करू नकोस. आणि अमित आनंदातच गेला. मग 2 दिवस असेच गेले. ऋतू सतत विचारायची, माझा मुलगा कुठे आहे, तो भेटला का? आणि आज मात्र अमितकडे ती खुशखबरी होती आणि तो म्हणाला, हो आंटी, तुमचा मुलगा सापडला आणि तो थोड्या वेळात येतोय. आणि हे ऐकून श्री आणि ऋतू खूप चकित झाले आणि सतत गेटकडे टक लावून बसले की कोण येतोय, तो कसा दिसत असेल, किती उंच असेल, आपल्याला ओळखेल का, असे प्रश्न त्यांच्या मनात होते. आणि गेटमधून आता कान्हा येताना दिसला आणि ऋतू म्हणाली, अमित, अरे हा तर कान्हा आहे, आमचा मुलगा कुठे आहे? आणि अमित म्हणाला, आंटी, अंकल, हाच तुमचा मुलगा आहे, कान्हा तुमचा सख्खा मुलगा आहे. आणि खेदाची गोष्ट ही आहे की काकेत कळसा आणि गावाला वळसा असं होत होतं आपलं. जरा त्याच्याकडे बघा, बारकाईनं बघा, मग तुम्हाला कळेल. आणि ऋतू आणि श्रीला जितका धक्का कृष्ण आपला मुलगा नाही म्हणून बसला होता, त्याच्यापेक्षा जास्त सुखद धक्का कान्हा आपला मुलगा आहे हे ऐकून होत होता. आणि गेटमधून कान्हा एक एक पाऊल टाकत जसा जसा जवळ येत होता तस तसं लहानपणापासून सगळ्या सगळ्या खाणाखुणा जो निसर्ग वेळोवेळी सांगायचा की हाच तुमचा मुलगा आहे, पण आपण आंधळेपणामुळे त्या ओळखू शकलो नाही, त्या सगळ्या खाणाखुणा आता श्रीला आणि ऋतूला पुन्हा पुन्हा आठवायच्या. त्याची श्रीसारखी खाण्याची पद्धत, समजूतदारपणा, सगळं सगळं आठवायचं. दोघांची लाडूंची एकच आवड निवड, सगळं. आणि आत्ता शेवटची म्हणजे दिवाळीचा प्रसंग, तो कानामागचा तीळ, त्यांचा खानदानी तीळ, ती खूण दोघांनाही पटली. आणि आपण वेळोवेळी हा योगायोग आहे म्हणून सोडून देत होतो, पण नाही, हा योगायोग नाही, हे वास्तव आहे. दोघांचेही डोळे इतके पाण्यानं भरले होते की त्यांना समोरून येणारा कान्हा दिसतच नव्हता. कान्हा मात्र आता बूट काढायला लागला. श्री आणि ऋतू एका जागी स्तब्ध उभा होते आणि तो येऊन म्हणाला, काय झालं अमित जीजू, तुम्ही मला बोलावलं? साहेब मॅडम तुम्ही ठीक आहात ना? आणि तुम्ही असे का आहात, तुम्ही का रडता?
नेहमीचं काळजीचं बोलणं त्याचं ऐकलं आणि श्री म्हणाला, साहेब नाही राजा, बाबा म्हण. आणि ऋतू पुढं येऊन म्हणाली, आणि मॅडम नाही, आई म्हण. दोघेही आता कान्हाच्या दोन्ही खांद्यावर डोकं टेकवून रडत होते आणि कान्हाच्या समोर अनेक प्रश्नचिन्ह उभा राहिली.